अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आहे आणि हा महालक्ष्मीचा दिवस मानला जातो. हा संपूर्ण महिना महालक्ष्मीचा मानला जातो. तुम्ही तुमच्या घरामध्ये नैवेद्य नक्कीच करा. हा नैवेद्य माता लक्ष्मी महालक्ष्मीच्या आवडीचा आहे. हा नैवेद्य तुम्ही संध्याकाळी केला तरी चालेल, दुपारी केला तरी चालेल. आणि तुमचे मार्गशीर्षचे गुरुवार चालू आहेत आणि अठरा तारखेला शेवटचा गुरुवार मार्गशीर्ष आहे. अठरा तारखेला शेवटच्या गुरुवारी उद्यापन करणार असाल तर हा नैवेद्य करायला अजिबात विसरू नका. उद्यापन केले नसेल, उपवास केला नसेल तरी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा नैवेद्य नक्कीच करा. महालक्ष्मीला नैवेद्य नक्की दाखवत. हा नैवेद्य नेमका नक्की कोणता? आवडीचा नैवेद्य आहे खीर. मग ही खीर असेल साबुदाण्याची खीर, मखाण्याची खीर किंवा शाब तांदळाची खीर आणि सफेद मिठाई. आणि तुम्ही खीर करू शकणार असाल तर, करू शकणार नसाल तर मार्केटमधनं सफेद मिठाई, पेढे महालक्ष्मीला आणून दाखवू शकता. खीर केली तर चपाती भाजीसुद्धा करा आणि हा खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला नक्की दाखवा. आणि हा खिरीचा नैवेद्य आपण आधी खायचा आहे. उपास असला तरी, उपास असेल तर खीर खाऊनच उपास सोडायचा आहे. ते खीर कोणतीही सुद्धा असू शकते, तांदळाची किंवा शाबू तांदळाची किंवा मखाण्याची. पण शेवटच्या गुरुवारी खीर करायला अजिबात विसरू नका. माता लक्ष्मी माता लक्ष्मी महालक्ष्मीच्या आवडीचा नैवेद्य आहे मानला जातो. व्हिडिओ आवड कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्कीच लिहा आणि लाईक सबस्क्राईब करा.